पुष्पे, मला तुला काय प्रश्न विचारायचे आहे, त्याचं खरं खरं उत्तर देशील मला? होय आई, विचार की, सांगेन मी तुला खरं खरं. तुझं आणि त्या बंड्याचं काय सुरू आहे बरं? लय गोष्टी माझ्या कानावर येऊ लागल्या, सगळे गावात चर्चा होऊ लागली. खरं सांग मला. काय नाही आई, तू कुठं लोकांचं ऐकू लागली? लोकांना काय बोलायला विषयच पाहिजे. लोकांचं ऐकू नको हा. एवढे दिवस गप्पच होते मी, मला वाटलं तुम्ही चांगले मित्र आहात. मी बी एकुलती एक पोर म्हणून तुला काय बोलली नाही. जाऊ दे जाऊ दे म्हणत असेल बाबा खरीच मैत्री. पण मी तर लई प्रकरण अवघड दिसू लागले मला. हा, काय करू लागली तू? अगं आई, तसं काहीच नाही बरं. तू डोकं नको खाऊ माय. तुला सांगितलं ना एकदा, काही नाही तर काही नाही. काय असेल तर सांगेल मी तुला. पुष्पे, तुला तर माहिती आहे तुझ्या बाप सरपंच आहे. आपल्या घरादारात काय कमी नाही. भलं मोठं घर आहे, लय मोठी शेतीवाडी आहे, भक्कम पैसा आहे. तुले आम्ही लहानपणापासून कशाचीच कमी पडू दिली नाही. तुझ्या बापाची बी तुला लाडकी आहे. पण हे प्रकरण काय तुझ्या बापाला माहिती पडलं तर तुझ्या काय खरं नाही. मग मला सांगू नको. तुझ्या आणि त्या पिंट्याचं काय होईन ते. सांभाळून राह पोरी. हो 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 नाही, तुला सांगितलं ना काय नाही काय नाही मग तसं. तू काय काळजी करू नको. हा, तुझ्या आणि पिंट्याचं काय असेल बी तर हे नातं तुझे बाबा कधीच मान्य करणार नाही, एवढं लक्षात ठेव. हे काय असेल बी तर ते संपवून टाक. मग तुझे बी काय खरं नाही, माया बी काय खरं नाही. मलाच बोलतील चार लोक, पोरीवर एकुलता एक पोरीवर लक्ष नाही ठेवलं म्हणून. आजकाल पोरांवर बोट नाही उचलत बाई, आईवर उचलते लोक. की आई बा बापानं असे संस्कार दिले का म्हणून बोलते आता. आधीच तुला आम्ही लय सूट दिली, पण आता तुझं घराबाहेर निघणं मुश्किल आहे, लक्षात ठेव.
काय बोलू राहिले दोघे मायलेकी?
काय नाही, कुठे काय काय नाही. मी पुष्पेला अभ्यास कसा चालू आहे ते विचारू लागले होते. हा, हो हो बाबा, ते विचारू लागले होते आई.
हो का? नाही एवढे घाबरलात काऊन? मी तर असंच विचारू लागलो. हा.
काय नाही हो, तुम्हाला तर काही बी वाटते. चला घरात जेवून घेऊ.
कुठं होती हो पुष्पा तू? त्या दिवशी किती वाट पाहिलं मी तुझी, तू काय मला भेटायला आली नाही. मला तर वाटू लागलं होतं की धोका बिका देते की काय मला तू. ते बंड्या लय मोठा प्रॉब्लेम झालाय, माझ्या घरी माहिती पडलंय. बरं झालं माझ्या बापाला काही माहिती नाही, पण उद्या जर गावात हिंडला तर त्याला बी माहिती पडून जाईन. मला त्याला भीती वाटू लागली बाबा. कोण डरते व पुष्पा एवढी? डरने का नहीं, प्यार किया तो डरना क्या. हा, मी नाही घाबरत कोणाले. जास्त नखरे करू लागले सगळं तर पळून जाऊ. पळून? नाही बाबा, मी नाही जाणार पळून. माझ्या आई बापाचे काय होईल मग? हे बघ पुष्पे, एक तर तू आई बापाचा विचार कर, नाही माया कर. तू विचार करून घे, तुला कोण पाहिजे, मी पाहिजे की तुझे आई बाप पाहिजे? बघ मग निर्णय तो आहे, तुला काय करायचंय ते विचार कर आणि सांग मले. जास्त दिवस मला बी घुमावू नको. माय बी लग्नाचं वय झालंय. असं कसं विचार कर म्हणू लागला तू? एवढं लवकर कसं काय निर्णय घेऊ म्या? मला बी विचार करायला टाइम पाहिजे की नाही? हा, उद्यापर्यंत सांग मला तुझा निर्णय काय आहे ते. उद्या वाट पाहिन मी तुझ्या निर्णयाची, काय करते काय नाही ते. मग परवा पोरी पाहिले चालला जाईल ना, वाट नाही पाहणार तुझी. मला काय कोणती बी पोरगी भेटून जाईल, कोणती बी पोरगी भेटून जाईल तर माझ्या वाट काऊन पाहू राहिला मग? परवा कशाले, उद्याच जाय ना पोरी पाहिले. धमकी देऊ राहिला का मले? विसरू नको, या सरपंचाची पोर आहे, तुझ्यासारखे तर छप्पन भेटतील मले. म्हणे म्हणे पोरी भेटून जाईल म्हणे. मी काय दिसायला वाईट आहे का? रक्कम पैसा आहे माझ्या बापाकडे, मला कशाचीच कमी नाही, तरी तुझ्या मागे लागू राहिली मी. वरून मला बोलू राहिला का तू? लय पोरी भेटून जातील म्हणून जास्त शहाणा झाला का? जास्त बोलू राहिला का तू? अरे पुष्पा, मी तर मजाक करू लागलो होतो, तू तर सिरियस हो राहिली. राग मानू नको, बघू काय करायचं ते. आता कसा आला लाईनीवर? लईच जास्त बोलून राहिला होता, स्वतःला लई शहाणा समजू राहिला होता. जास्त बोलत जाऊ नको मले, सांगून ठेवतो तुले. जास्त हवेत उडू नको, तुझे पंख कसे कापायचे मला बरोबर माहिती आहे.
कोणत्या कोणत्या पोरींकडे बघतो ते बी मला माहिती आहे. सगळं मला माहिती पडून जातं. समजू नको की मला माहिती नाही पडणार. जास्त हवेत उडशील ना, पंखच कापून टाकेल तो मी. पुष्पे, असं कसा आरोप लावून राहिली तू मायावर? एवढा साधा सुद्धा पोरगा आहे म्या. कोणत्या पोरीकडे डोळे उचलून बी पाहत नाही म्या. फक्त मान उचलून पाहतो. तुझे एक तर डोळे फोडीन, नाही तर तुझी मान तोडून त्या पारावरच्या झाडावर लटकवीन. माहिती आहे ना माया बाप कोण आहे ते? हा, ध्यानात ठेवजो. जास्त नाटक नको करू ते. धमकी काऊन देऊन राहिली व पुष्पे? मी काही नाही करत ना. जाय घरी जाय, उद्या सांग मला काय होतं काय नाही ते, मग पाहू आपण. नाही तुझ्या आईबापाने ऐकलं तर परवा पळूनच जाऊ आपण. मी बघतो पैशाचं काय आहे ते. पळून गेलो तर पैसे बी लागतील ना.